इथं अभिजित तायशेटे यांचाच वार आहे आणि चांगली मदत ती घेतील. राधानगरी मतदारसंघाचा विकास करणारा नेता हा अभिजित तायशेटे असं म्हणू शकेल मी. कोण त्यांच्यावर टीका जरी करत असलं तर मी तरी म्हणेल राधानगरी मतदारसंघाचा विकास करणार एकच नेता अभिजित तायशेटे.
नमस्कार, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राधानगरी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत आणि प्रमुख गावातील कार्यकर्त्यांच्या देखील आम्ही प्रतिक्रिया घेत आहोत. आता आपण प्रतिक्रिया घेत सोन्याची शिरोली या गावामध्ये पोहोचलेलो आहोत आणि सोन्याची शिरोलीमधील एक प्रतिष्ठित नागरिक असलेले विलास पाटील साहेब आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत आपण थेट बातचीत करणार आहोत. साहेब नमस्कार. अ, एकूणच बघितलं तर अ, सोन्याची शिरोली हे आपलं पूर्णपणे विस्तीर्ण असलेलं असं गाव आहे. काय सांगाल, या गावाची सध्याची राजकीय परिस्थिती कशी आहे?
अठरा साडे अठराशे मतदार इथं इथं दोन केंद्र आहेत आणि साडे अठराशे मतदार इथं नोंद आहेत. इथं परिस्थिती बघितलं तर अभिजित तायशेटेचे इथं भरपूर कामे केलेले आहेत. आता हा समोरच आपला मेन रोड जरी आंबेडकर साहेबांनी निधी लावला तर खरं श्रेय जाते अभिजित तायशेटे साहेबांना. आणि तिथून पुढं जर खासदाराच्या फंडातून पन्नास लाख रुपये असे जवळजवळ अडीच कोटीचा हा रस्ता आपला समोर दिसतोय. ह्यावर दरवर्षी आम्ही निधी खर्च करत होतो, पण खरं जर प्रयत्न आणि खरा श्रेय म्हणजे द्यायचं झालं तर अभिजित तायशेटे साहेबांना द्यायला पाहिजे. आमच्या डोक्यात विजन आहे की सोन्या शिरोली ते तारळे इथला पूल बांधून हे दोन्ही गावं आम्हाला संलग्न करायचे. त्यात अभिजित तायशेटेने सुद्धा लक्ष घातलेलं आहे. हे आम्हाला हा जिल्हा मार्ग करायचा आम्ही दृष्टीनं योग्य पाऊल उचल उचलत आहोत. दूध संस्थेच्या मध्ये खरं म्हणजे सोन्या शिरोलीचं प्रतिनिधित्व सोन्या शिरोली अभिजित तायशेटे साहेब करतात आणि गोकुळच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी भरपूर वाड्या वस्त्यावर दूध संस्था काढून खरा म्हणजे राधाना तालुक्या म्हणजे राधानगरी मतदारसंघाचा विकास करणारा नेता हा अभिजित तायशेटे असं म्हणू शकेल मी.
आता एकूणच बघितलं तर काँग्रेसचा गट हा राधानगरी पूर्ण तालुक्यामध्ये आहेच. तुम्ही देखील पूर्वीपार काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आहात. त्याचबरोबर आता बघितलं तर ए वाय पाटील गट देखील आपल्यामध्ये येऊन मिळाला आहे. काय वाटते, ताकद वाढली आपली या मतदारसंघामध्ये?
आता राधानगरी तालुका गटातटाचं राजकारण इथून पूर्वी होत होतं. आता खरं म्हणजे इथं दोनच गट प्राबल्य, ए वाय साहेबांचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस मंडळी, असं हे दोन गट प्राबल्य राधानगरी तालुक्यात मला दिसून येत होतं. तर आता ए वाय साहेबांनी सेवा सोसायटी माध्यमातून जे मताचं जे वलय आहे किंवा त्यांच्या पाठीमागे जी कार्यकर्ते आहेत ते चांगलं आहे आणि अभिजित तायशेटे या माध्यमातून सुद्धा चांगली फळी आता निर्माण झाली आहे. आणि त्याने ज्याने आता सोन्या आता त्यांचं जे कॉलेज आहे ते सोन्या शिरोलीच्या हद्दीत आहे, म्हणजे आमच्या गावाच्या हद्दीत त्यांनी चांगलं ते शाळा बांधली आहे. आता तिथं सातशे साडेसातशे मुलं शिक्षण घेतात, मेडिकल शिक्षण. अजून त्यांचं व्हिजन आहे की पुढं ह्या भागाचा विकासच त्यांनी घेतलाय आणि चांगल्या पद्धतीनं आता रस्ते बिस्ते जर जर जिल्हा परिषदच्या त्यांच्या माध्यमातून ते ज्यावेळी त्यांची सत्ता होती, ते ज्यावेळी जे निवडून आले त्यावेळी भरपूर कामं केलेली आहेत. त्यांनी सोन्याशिरोलीला निधी एवढा दिला आहे की न सांगण्यासारखं आहे, कारण ते राबणारे व्यक्तिमत्व आहे. असं काय म्हणजे कोण त्यांच्यावर टीका जरी करत असलं तर मी तरी म्हणेल राधानगरी मतदारसंघाचा विकास करणार एकच नेता अभिजित तायशेटे.
आता तुम्ही म्हटलात की कॉलेजच्या माध्यमातून अभिजित तायशेटे यांनी विकास केलेला आहे. असा कोणता विकास आहे की ज्या कॉलेजच्या माध्यमातून लोकांना त्या त्याचा फायदा होऊ शकेल लोकांना?
हे बघा, ग्रामीण भागातील मुलं कोल्हापूरसारख्या ठिकाणी जाऊन शिकत नाही, मेडिकल शिक्षण घेण्यास आज त्यांनी विविध D pharma, B pharma, M pharma, B S C nursing असे विविध कोर्सेस. आता तुमचं बारावीचं तुम्हाला सांगतो सायन्सचं जे हे केलं आहे म्हणजे अकॅडमी, चांगली मुलं तिथं तयार होतात. आणि त्यांना गरिबाचे एकांतर आम्ही आता आमच्या गावातली एक बोबाटेंची मुलगी होती, चांगली स्कॉलर मुलगी होती, त्यांनी स्वतःच्या पैशातून त्याला शिक्षण दिलं. असं म्हणजे तेच करतात, असं म्हणजे असं काय ते नाही, चांगलं काम आणि चांगली काम आहे त्यांच्याकडं. त्यांचं एक विजन आहे की राधानगरी मतदारसंघाचा विकास हे त्यांचं विजन आहे.
आता बघितलं तर एकूणच राधानगरी मतदारसंघाचा आपण बोल बोलतो आहोत, पण आता आपण राजकीय जशी परिस्थिती बघितली तर आपल्या सोन्याची शिरोली गावची आपण आता सध्या विचार केला तर कसं आता कसं राजकारण राहिले सोन्याची शिरोलीमध्ये आणि अभिजित तायशेटे यांना मानणारा कितपत वर्ग या सोन्याची शिरोलीमध्ये आहे?
आता इथं सोन्याची गटातटाचं म्हणजे आता खेड्यात कसं असतंय, गट तट असतात, ज्या त्या ज्या त्या गटाची माणसं ज्या त्या गटालाच मतदान करतात, किती पण होऊ देत. आता इथं त्यांच्याकडं चांगले प्रकारचे गट आहेत आणि त्याने त्यांची जे संबंधित मतं आहेत आणि जे ते माणसांचे जे त्यांचं रिलेशन आहे त्यातनं चांगल्या पद्धतीने इथं मतदान घेणार, त्यात काय प्रश्न आहे. तुम्हाला उद्या सात तारखेला समजेल की शिरोली त्यांना किती मतदान केले, जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांना किती मत, चांगले मत ते निवडून येणार ह्यात काय मला तर काय वाटत नाही की असं म्हणजे हे होईल, पण ते चांगल्या पद्धतीने निवडून येतील.
आता तुम्ही म्हटला की निवडून येणार यात काही शंकाच नाही, पण असं कोणती काम आहेत की अभिजित तायशेटे निवडून आल्यानंतर आपण प्राबल्यानं त्यांच्याकडून ती कामं तुम्ही करून घेणार आहात?
मला प्राबल्यानं सोन्या शिरोली आणि तारळ हे हा मला मेन रोड हे दोन्ही गाव मला संलग्न संलग्न करायचं. आता राधानगरी आमचं सोन्या शिरोली ते मांजरखिंड आम्ही रस्ता वगैरे करून त्याला जोडले. हा दुसरा एक आमचा डोक्यात एक आहे की सोन्या शिरोली ते गैबी रस्ता हा एक आमच्या डोक्यात विजन आहे आणि सोन्या शिरोली ते तारळ हे दोन रस्ते प्रामुख्यानं आम्हाला या नवीन पिढीला आम्हाला ते करून आणायचे.
आता बघितलं तर सोन्याची शिरोली गावामध्ये कसं वातावरण राहील, म्हणजे पॉझिटिव्ह अभिजित तायशेटे यांना पॉझिटिव्ह वातावरण राहील या मतदारसंघामध्ये?
शंभर टक्के मी तर अभिजित तायशेटेंचाच वार आहे आणि चांगली मतं ती घेते. काय अडचण मला तर वाटत नाही की बाबा ते त्यांना कमी मतं पडणार. चांगले त्याने खरं त्यांचं राबणं चांगलं आहे. म्हणजे कसं आहे, सर्वसामान्य व्यक्ती असून सुद्धा एवढ्या तळाला येऊन काम करण्याची त्यांची काम काम करण्याची पद्धतच वेगळी आहे मी म्हणतो. तर आम्ही त्यांच्या संघटनेत आहे, आम्ही बरेच वर्ष त्यांच्या संघटनेत आहे. आमचं त्यांचे आणि म्हणजे आमचे विचारचे जेव्हा देवाणघेवाण चांगले असते आणि ते चांगलं काम करतात.
पण त्यांच्यावरती टीका देखील होती की काम केलेलं नाही, विकास केला पण स्वतःचा विकास केला, अशा पद्धतीची देखील टीका आता समाजातून होते.
त्यांनी विकास केला असता तर फार ते पुढे गेले असते, पण ते जनतेच्या तसं त्यांच्या राजकारणामुळे त्यांची अधोगती पण झालेलं आहे. मी मी त्यांच्याजवळ मी कायम त्यांच्या संपर्कात असतो. तसं त्यांचे तोटं पण ह्या राजकारणामुळे झाले. ते तुम्हाला सांगतो, आता एखाद्या वाड्या वस्त्यावर पूल खचला किंवा रस्त्यात खचला तर स्वतःच ते पैसे लावून तिथं रस्ता करतात आणि तिथलं समाज सोडतात. अशा व्यक्तीला जर आपण नावं ठेवले तर काय हे म्हणजे बरोबर वाटत असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरं वाटत नाही. चांगलं काम आहे आणि कसं असतंय सर, पुढं चांगलं काम करणाऱ्या माणसालाच लोक मानतात आणि त्याच्यावर टीका करणं हेच मला तरी चुकीचं वाटतंय. म्हणजे टीका करू नये असं माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना वाटतं.